नमस्कार मित्रांनो, श्रीकृष्णाचे भगवद्गीतेतील पन्नास विचार तुम्हाला आतून स्ट्रॉंग बनवतील, नक्की ऐका. जीवन ना भविष्य आहे ना भूतकाळ आहे. जीवन तर या क्षणी वर्तमान काळात आहे. जे झाले ते चांगलेच झाले, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार. मन अशांत आहे आणि त्याला नियंत्रित करणे कठीण आहे, पण विशिष्ट अभ्यासाने मनाला वश करता येते. मनाच्या शांतीशिवाय या जीवनात कोणतीच मोठी संपत्ती नाही. कोणताही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. फळाची इच्छा न ठेवता काम करणे हेच खरे कर्म आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धत बदलते. शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंच मोठं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणती शिक्षा नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात नाही तर कुठेच आनंदी असू शकत नाही. जर मनाला नियंत्रण केलं नाही तर ते शत्रू समान काम करेल. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ तर भोगावेच लागते. माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो. तो जसा विश्वास ठेवतो तसेच त्याचे व्यक्तिमत्व बनते. माफ करणं आणि शांत राहणं शिकाल तर तुमच्यात अशी ताकद येईल की डोंगर स्वतः तुम्हाला रस्ता बनवून देईल. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं, विज्ञान सांगते की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज सुख मिळेल. अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकत. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी कोणीच करू शकत नाही. माणूस नेहमी त्याच्या भाग्याला दोष देतो, हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म आहे, जे फक्त त्याच्याच हातात आहे. सत्य कधीच असं सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मीच सत्य आहे. ज्याचा परिणाम चांगला तेच चांगले कर्म असे नव्हे, तर चांगले कर्म तेच ज्याचा उद्देश वाईट नसतो. पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसंच माणसाच्या आयुष्यात सुखदुःख येत असतात.
जेव्हा माणूस त्याच्या कामात आनंद शोधतो तेव्हा त्याला पूर्णत्व येते. इंद्रिये आणि जाणीवेतून निर्माण होणारा आनंद नेहमीच दुःखाला कारणीभूत ठरतो. तुझं माझं, छोटं मोठं असे भेद मनातून काढून टाका, मग सगळं तुमचं आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात. प्रेमाचा अर्थ आहे सेवा करणे आणि सेवा करणे म्हणजे सतत आनंदी असणे. जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही ती तुम्ही दुसऱ्यांसाठी कधीच करू नका. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्याचे प्रेम बाहेरूनही पाझरू लागते. कृष्णासाठी राधेने प्रेमपत्र लिहिलं. पूर्ण पत्रात लिहिलं फक्त कृष्णाचं नाव. जेव्हा तुम्ही ईश्वरावर खरे प्रेम करता तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीवर बिना संशय प्रेम करू लागता. जीवनात शांती हवी असेल तर नेहमी संतुलित जीवन जगा. आनंद आणि शांती त्यांनाच मिळते जे सर्व इच्छांपासून दूर, कोणतीच अपेक्षा न बाळगता अहंकाराशिवाय काम करतात. तुम्ही लक्ष्यापासून दूर एखाद्या अडथळ्यामुळे नाही जात, तर तुमचे लक्षच कमजोर असते अथवा स्पष्ट नसते. यश मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आत्मनियंत्रण. रिकाम्या हाताने आला होतात, रिकाम्या हातानेच या जगातून जाल. हातात असेल फक्त तुमचे कर्म. एखादी भेट तेव्हा शुद्ध असते जेव्हा ती शुद्ध मनाने चांगल्या व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी निस्वार्थीपणे दिली जाते. स्वतःच्या आयुष्यात आहे तसे प्रामाणिकपणे जगणे हे दुसऱ्यांची नक्कल करत जगण्यापेक्षा लाख मोलाचे आहे. कर्माची आसक्तीच माणसाला स्वार्थी बनवते आणि कर्मबंधनात अडकवते. फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म निस्वार्थ आणि उत्तम श्रेणीचे असते. जीवनात हाती असलेले काम करत राहिले पाहिजे, कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करणे नेहमीच चांगले. एखादी ज्ञानी हुशार व्यक्ती पण कर्म आणि अकर्मामधील अंतर समजू शकत नाही. जो निस्वार्थ होऊन काम करू शकत नाही त्याला कर्मयोगी म्हणता येणार नाही. फक्त मनच तुमचा मित्र अथवा शत्रू असू शकतो. कर्म न करता फळाची अपेक्षा करणं हे मूर्खपणाचे लक्षण आहे. जर तुम्हाला महान व्हायचं असेल तर तुमचे विचार आधी महान आणि सकारात्मक करा. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. प्रत्येक क्षण बदलत आहे हे त्याचे उदाहरण आहे.
जीवनात कोणतीच गोष्ट स्थिर नाही. सगळीकडे बदल सुरू आहे. प्रत्येक गोष्ट वाढत आहे. हीच गोष्ट तुम्हाला जमिनीला धरून ठेवते. वेळ हरवत अथवा जिंकवत नाही, तर ती शिकवते. जे कर्म नैसर्गिक नाही ते तुम्हाला नेहमीच थकवते. प्रार्थना केल्यामुळे परिस्थिती बदलते अथवा नाही, पण माणसाचे चरित्र मात्र नक्कीच बदलते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे जी तुम्हाला आतून पोखरत राहते. तुम्हाला जे मिळतं आहे ते तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे तुम्हाला माहीत नाही, मात्र देणाऱ्याला नक्कीच माहीत आहे. जय श्री कृष्ण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.